आज तुम्ही सगळेजण पुष्कर विचारे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सन्माननीय राजसाहेबांना प्रेरित असलेलं काम तुमच्या तुमच्या वॉर्डात कराल. मागच्या अनेक वर्षापासून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये लोकहिताची कामं करतोय. लोकांना ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्यांच्यावर आमचं काम करण्याचा आपला फोकस आहे. तुम्ही जर रोज सकाळी इथे आलात मनसेच्या आपल्या पक्ष कार्यालयात, तर रोज विविध भागातून विविध लोक आपली छोटी छोटी कामं घेऊन मनसेच्या कार्यालयात येतात आणि आपण ती कामं करतो लोकांची, बरोबर आहे. सो मी मगाशी जसं तुम्हाला सगळ्यांना म्हटलं आतमध्ये की प्रत्येक वेळेला काम करायला पैसे लागत नाहीत. अशी छोटी छोटी कामं असतात की जी केल्याने तुम्ही डायरेक्टली लोकांच्या घरपर्यंत पोहोचता. तुम्ही लोकांच्या आधार कार्डचं काम असतं ज्याला पैसे लागत नाही, तुम्ही मेडिकल कॅम्प भरू शकता ज्याला पैसे लागत नाहीत, नोकऱ्यांची कामं असतात जी करण्यासाठी तुम्ही जर मध्यवर्ती कार्यालयात किंवा पुष्कर विचारे यांच्या शिवाजीनगरच्या कार्यालयात गेलात तर ती तुमची कामं होतील. कळवा हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, मुंबईची मोठी मोठी सायन हॉस्पिटल असेल, KM hospital असेल, अशा कुठल्याही हॉस्पिटलला तुमच्या लोकांना मदत लागली तर आपल्याकडे या, आपण ते त्यांना मदत करू. जिथे तुम्हाला असं वाटतंय की अडचण आहे आणि अविनाश जाधवना बोलवलं पाहिजे तर तुम्ही मला नक्की बोलवा, मी 100% तुमच्यासाठी येणार. जी काय लोकांची छोटी छोटी कामं करायची आहेत ती आपण सगळे मिळून करूया. आज ओवळा माजिवडा विधानसभेची मनसेची ताकद तुमच्या सगळ्यांच्या आल्याने प्रचंड मोठी वाढलेली आहे आणि मला खात्री आहे की आज तुम्ही 100 जणांनी मनसेमध्ये प्रवेश केलाय. तुम्ही प्रत्येकाने 2 माणसं जमा केलीत ना, 2 माणसं, तर तुमची संख्या ही 300 होऊन जाईल. तर मला असं वाटतंय की तुम्ही आता बॅनर लावा, होल्डिंग लावा असं मी तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही आता फक्त तुम्ही जिथे राहता तुमच्या घरावर, तुम्ही ज्या चाळीत राहता त्या चाळीच्या सुरुवातीला मनसेचा एक झेंडा लावा, लोक तुम्हाला शोधत येतील. आणि बाकी आपल्या नादाला कोण लागत नाही तुम्हाला माहिती आहे. जो नादाला लागला तर आपण काम केला, ठीक आहे. सो ताकदीने उभे राहा, कोणाला घाबरू नका. आपण तो जर आपल्याला घाबरवत असेल तर एक लक्षात ठेवा, त्यांनी आपल्याला 10 मारल्या तरी आपल्याला काही फरक नाही पडत, पण आपण त्याला एक मारली ना तर त्याचा करिअर खराब होतो. त्यामुळे ते एक मारायची ताकद आहे तुम्ही सगळ्यांनी ठेवा. उरलेला जो काही कारभार आहे तो आम्ही निपटू. हा, तुमच्या सगळ्यांचं परत मनसेमध्ये स्वागत. जेव्हा कधी गरज लागेल तेव्हा मध्यवर्तीला या आणि रोज जमल्यास रोज आपल्या शिवाजीनगरच्या कार्यालयामध्ये पुष्कर विचारे असतील त्यांच्याबरोबर जाऊन बसा. त्याने पक्षात काय चाललंय, ठाण्यात काय चाललंय ते बघा. राजकारणात खूप लोक येतात, टिकतात फार कमी लोक टिकतात. ती का नाही टिकत माहिती आहे का? ते फक्त नावापुरते राजकारणात येतात. तुम्ही नावापुरते राजकारणात नाही आले पाहिजे. तुमचा सक्रिय सहभाग राजकारणात असेल तरच तुम्ही उद्या नगरसेवक, आमदार होऊ शकता, नाही तर कठीण आहे. त्यामुळे जर तुम्ही स्वप्न घेऊन जर राजकारणात आले असाल तरच तुम्ही मोठे व्हाल. राजकारणात येण्याचा उद्देश काय तुमच्या सगळ्यांचा?
मोठं बनायचं ना, म्हणजे नगरसेवक व्हायचंय. नगरसेवक व्हायचंय म्हणजे लोकांची कामं करायची आहेत. स्वप्न घेऊन या तरच स्वप्न पूर्ण होतात. स्वप्न बघायला लागलं पाहिजे. माझ्या म्हणून तो चाललाय म्हणून मी आलो होता कधी? मी मगाशी म्हटलं, शिवसेनेचे सुरुवातीचे जेवढे जेवढे नगरसेवक झाले ना, ते रिक्षावाले, टॅक्सीवाले, गिरणी कामगार अशीच लोक झाली. त्यावेळेला कोण किती शिकला होता बघायला आलं कोण? कोणाला किती पगार आहे कोण बघायला आलं होता? फक्त लोक उपयोगी कामं केली. तेवढी तुम्ही जरी केली तरी खूप मोठी गोष्ट होऊन जाईल. आणि दोन गोष्टी या तुम्हाला सगळ्यांना कंपल्सरी आहेत. एक, जेव्हा राजसाहेब येतील तेव्हा सगळे मला उपस्थित पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि दुसरं, सन्माननीय राजसाहेबांनी एखादा दिलेला आदेश तो पाळायला घाबरायचं नाही. त्याच्या पुढचं जे काही तुमचं बाळंतपण आहे ते आम्ही सांभाळू. फक्त साहेबांच्या आदेशाचं पालन हे झालंच पाहिजे. ठीक आहे, भेटूया लवकरच. चलो. चला बाहेरच चला.
चला, आपण एक जरा बाहेर फोटो घेऊ सगळ्यांनी.